Today we are going to learn here animals name. Okay, आज आपण जे शिकणार आहोत animals नावं काय असतात ते आज आपण पाहणार आहे. फर्स्ट वन घेतोय आपण डॉग. फर्स्ट वन कोणतं घेतोय आपण इथे? डॉग. डॉग मीन्स याचा साऊंड बघा, डॉग अशा प्रकारे आपण लिहितोय इथे साऊंड डॉग. ओके, यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण? डॉगलाच मराठीमध्ये म्हणतो आपण इथे कुत्रा. डॉगलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? कुत्रा. नेक्स्ट वन आहे इथे डॉंकी. नेक्स्ट वन आहे इथे डॉंकी. त्याचा साऊंड कसा आहे बघा, डॉंकी. तर डॉंकीचा साऊंड आपण अशा प्रकारे लिहितो इथे डॉंकी. तर डॉंकीलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? गाढव. डॉंकीलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? गाढव म्हणतो. नेक्स्ट वर्ड आहे मंकी. नेक्स्ट वर्ड आहे मंकी. मंकी लाच मराठी, मंकीचा साऊंड बघा कशा प्रकारे आहे, मंकी. मंकी. ओके, अशा प्रकारे आपण मंकीचा साऊंड लिहित असतो. मंकी. मंकी म्हणजेच काय म्हणतो आपण इथे? माकड. मंकी म्हणजेच काय म्हणतो आपण याला? माकड म्हणतो मराठीमध्ये. नेक्स्ट वर्ड आहे कॅट. त्याचा साऊंड बघा कशा प्रकारे आहे, कॅट. ओके, कॅट म्हणजेच मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला? मांजर. कॅट म्हणजेच मराठीमध्ये काय म्हणतो आपण याला? मांजर बोलतो. नेक्स्ट वर्ड आहे इथे शीप. नेक्स्ट वर्ड आहे sheep. S H double E P, sheep. Okay, शीपलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? मेंढी. शीपला मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? मेंढी. नेक्स्ट वर्ड आहे गोट. नेक्स्ट वर्ड आहे गोट. गोट मीन्स काय म्हणतो आपण मराठीमध्ये? याचा साऊंड बघा, गोट. गोटलाच मराठीमध्ये म्हणतो आपण इथं शेळी. गोटला मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? शेळी. नेक्स्ट वर्ड आहे लायन. ओके, साऊंड बघायचा कशा प्रकारे लिहितोय आपण इथे, लायन. ओके, लायन. यालाच काय म्हणतो आपण? लायनलाच काय म्हणतो मराठीमध्ये आपण इथं? सिंह. लायनलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथं? सिंह. ओके, नेक्स्ट वर्ड आहे इथे टायगर. नेक्स्ट वर्ड आहे टायगर. यालाच काय म्हणतो आपण इथे? टायगर. टायगरला मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथं? वाघ. टायगरला मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? वाघ. ओके, नेक्स्ट वर्ड आहे इथे कॅमल.
कॅमल. ओके, कॅमललाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथं? उंट. कॅमललाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथं? उंट बोलतो आपण. ओके, नेक्स्ट वर्ड आहे H A R E, hare. Okay, hare. Okay, यालाच आपण हेअरलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? ससा. हेअरलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? ससा. तर सशाला इंग्लिशमध्ये दुसरा आणखी वर्ड आहे रॅबिट. ओके, आपण लक्षात ठेवायचं आहे वर्ड तुम्ही. रॅबिट म्हणजेच आपण काय म्हणतो? ससा. ओके, सशालाच दुसरा शब्द काय आहे? Rabbit. R A double B I T. Okay, यालाच काय म्हणतो आपण? रॅबिट. याचा साऊंड काय आहे बघा, रॅबिट. याला पण आपण काय म्हणतो मराठीमध्ये? ससा बोलतो. रॅबिट म्हणजेच काय? ससा. नेक्स्ट वर्ड आहे horse. H O R S E. Next word आहे ते हा हॉर्स. हॉर्स म्हणजेच काय म्हणतो आपण याला? घोडा. हॉर्स म्हणजेच काय आलं? हॉर्स म्हणजेच काय म्हणतो आपण याला? घोडा बोलतो. अशा प्रकारे आज आपण animals name पाहिलेले आहेत. ओके ओके तर याच्यामध्ये आपण जे वर्ड्स पाहिलेले आहेत त्याचे स्पेलिंग सहित आपण स्पेलिंग बरोबर आपण एकदा ते रिपीट करणार आहोत. ओके, आता फर्स्ट वन आहे बघा इथे डॉग. फर्स्ट वन कोणता आहे वर्ड इथे? डॉग. डॉगचं स्पेलिंग आहे डी ओ जी. यालाच आपण काय म्हणतो? कुत्रा. नेक्स्ट वर्ड आहे इथे डॉंकी. ओके, डॉंकीलाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? डॉंकीलाच मराठीमध्ये म्हणतो आपण इथे गाढव. याचं स्पेलिंग आहे D O N K E Y. Okay, next word आहे इथे मंकी. मंकी म्हणजेच काय म्हणतो? माकड. याचं स्पेलिंग आहे M O N K E Y. Monkey means काय म्हणतो आपण याला? माकड बोलतो. नेक्स्ट वर्ड आहे इथे कॅट. याचं स्पेलिंग आहे सी ए टी कॅट. यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? मांजर. नेक्स्ट वर्ड आहे इथे शीप. शीपचं स्पेलिंग आहे S H double E P. Sheep म्हणजे काय म्हणतो आपण याला? मेंढी बोलतो. शीप म्हणजेच काय? मेंढी. नेक्स्ट वर्ड आहे गोट. गोटचं स्पेलिंग आहे जी ओ ए टी. ओके, गोटचं स्पेलिंग आहे G O A T. Goat means शेळी म्हणतो आपण इथे. नेक्स्ट वर्ड आहे इथे lion. L I O N. Lion means काय? सिंह. यालाच मराठीमध्ये काय म्हणतो? सिंह. नेक्स्ट वर्ड आहे इथे टायगर. टायगरचं स्पेलिंग आहे T I G E R. Tiger means Wagh. Next word आहे camel. C A M E L. यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? उंट. C A M E L means camel. यालाच मराठीमध्ये काय म्हणतो आपण इथे? उंट. नेक्स्ट वर्ड आहे hare. H A R E. Hare means ससा. सशाला दुसरा वर्ड आहे रॅबिट. रॅबिटचं स्पेलिंग आहे R A double B I T. Rabbit means ससा म्हणतो. नेक्स्ट वर्ड आहे हॉर्स. हॉर्सचं स्पेलिंग आहे H O R S E. Horse means काय म्हणतो आपण याला? घोडा. हॉर्स मीन्स काय म्हणतो आपण इथे? घोडा. अशा प्रकारे आज आपण animals आणि त्याची नावं पाहिलेली आहेत. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.